आपला बैल गुलात यावा यासाठी सतत सातत्याने कोण ना कोण प्रयत्न करत असतो. त्यासाठी कोण वायदी देत असतो तर कोण वायदी घेत असतो. मित्रांनो, बैलगाडी शर्यतीमध्ये वायदी देणारा चुकीचा ठरला जातो, वायदी घेणारा चुकीचा ठरला जात नाही. आपल्या बैलाच्या मागे मेहनत घ्या, आपला बैल असा तयार करा की ज्या माणसाला आपण वायदी देणार होतो त्या बैलाची आपण गाडी मारू शकतो. मित्रांनो, किवळ गावातील एका बैलाचा पैरा सुंदर किंवा सर्जासोबत करण्यासाठी चक्क 70,000 रुपयाची वायदी निंबाळकर सरांनी घेतली होती. परंतु सरांनी ऐन टायमाला त्यांची फसवणूक केली व त्यांना सांगितलं की मला बैल पलवता येणार नाही, त्यांचा पैरा दुसऱ्यासोबत झालेला आहे. तर अशा वेळी किवळ गावातील त्या लोकांनी संघटनेकडे सांगितलं की असं असं आमच्यासोबत झालं आहे, सरांनी वायदी घेतली, त्यांचा बैल आम्ही पळून देणार नाही. परंतु त्या गावातील लोकांनी मोठ्या मनाने त्यांची सर्जाची गाडी पळवून दिली. मित्रांनो, रणजित निंबाळकर सर यांनी चक्क 70,000 रुपये वायदी घेऊनसुद्धा ऐन टायमाला त्या लोकांना फसवलं. मित्रांनो, आता निंबाळकर सरांचं सांगायचं झालं तर त्यांनी स्वतःच त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं की मी लोकांची फसवणूक करतो किंवा लोकांना गंडवतो किंवा कोण हा वारला किंवा तो वारला असे कारणं देऊन त्यांची मी फसवणूक करतोय. हे तुम्ही व्हिडिओमध्ये चक्क जाऊन त्यांच्या पाहू शकता. आता तुम्हाला सांगायचं झालं तर मित्रांनो, चक्क 28 वर्षाचा अनुभव असलेल्या गौतमभाई काकडे यांना त्यांनी 3 वेळेला पैरासाठी फसवलं आहे. मित्रांनो, बैलगाडी शर्यतीमध्ये वायदीमुळे आणि व पैराच्या ह्याच्यामुळे अनेक अडचणी निर्माण होतात. त्यामुळे बैलगाडी क्षेत्र हा एक गरिबाचा खेळ राहिलेला नाही, आता हा मोठ्या शेठ लोकांचा खेळ झालेला आहे. आणि अनेकदा त्यांनी काय सांगितलं व्हिडिओमध्ये की ज्याचा बैल पळतो त्याच्याकडनं मी वायदी घेणार नाही, परंतु पडद्याच्या मागे अनेक काही घडामोडी होत असतात, तो त्यांचा पर्सनल प्रश्न आहे. पण त्यांनी अशी वायदी घेऊनसुद्धा लोकांची फसवणूक नव्हती करायला पाहिजे होती. त्यांनी 70,000 रुपये परत केले देखील, पण ऐन टायमाला मित्रांनो पायासाठी बैल मिळणं हे खूप कठीण आहे. जेव्हा आपल्या स्वतःच्या दावणीला बैल असतो, आपण तो मैदानात घेऊन जातो आणि आपली फसवणूक होते, त्याच टायमाला आपल्या गोष्टीचा अनुभव मिळतो. तर सरांनी जे काय केलं ते चुकीचं केलं आहे आणि त्या लोकांनी एवढं होऊनसुद्धा लोक सरांना मोठ्या मनाने माफ केलेलं आहे. तर अशा प्रकारे काही घटना झाली होती, त्यामुळे सरांच्या सर्जाला पळून देत नव्हते. परंतु आता नक्की पुढच्या महिन्यात ते पलतील एकत्र असं सरांनी सांगितलं आहे. पण मला तर वाटत नाही लवकर पायरा होईल. बघू, जेव्हा होईल तेव्हा होईल, पण लवकर होणार नाही असं मला वाटतं. जो माणूस गौतम भाईंना फसवू शकतो एवढ्या वेळेला, तो समोरच्याला अजून किती फसवू शकतो सांगता येत नाही. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.